युवकांचे आयकॉन सुजातदादा आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त सरकारी रुग्णालयात अन्नदान व फळवाटप. वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजातदादा आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज शेगाव शहरात सईबाई मोटे सरकारी रुग्णालयात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अन्नदान व फळवाटप करण्यात आले.
वंचित बहुजन आघाडीचा,
सुजातदादा आंबेडकरांचा वाढदिवस हा युवक करिता नवचैतन्य निर्माण करणारा आहे, म्हणून या दिवशी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्सवात अन्नदान व फळ वाटप केले. या कार्यक्रमाला वंचित बहुजन आघाडीचे अजय सुरवाडे, नगरसेवक विनोद घुले, नगरसेवक पियुष ओवे, जिल्ह्याचे राजाभाऊ भोजने, श्रीकृष्ण भाऊ पहुरकर, दादाराव शेगोकार यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वंचित बहुजन आघाडीचा,
Bureau report, India News one Marathi.
Vanchit Bahujan आघाडी, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. आदरणीय सुजातदादा आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त सईबाई मोटे रुग्णालयामध्ये फल फ्रूट व अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. सर्व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हा, तालुका व शेगाव शहराच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी शेगाव शहरामधील सईबाई मोटे रुग्णालयामध्ये फल फ्रूट वाटण्याचा कार्यक्रम हा पार पडलेला आहे.